व्याख्यानाकडे वळूया. आज ज्यांचं प्रमुख व्याख्यान ऐकण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत असे आदरणीय शरद जावडेकर सर, मी त्यांचा थोडक्यात परिचय तुम्हाला देतो. यापूर्वीही आपण त्यांना भेटलेलो आहोत, याच सभागृहामध्ये आपण त्यांचं व्याख्यान गेल्या वर्षी ऐकलेलं आहे. परंतु काही नवीन तरुण मंडळी आमच्या शिक्षण क्षेत्रातली आमच्यासमोर आहेत, म्हणून त्यांच्यासाठी हा परिचय मी देतो. आदरणीय जावडेकर सर हे अत्यंत जुन्या काळापासून, आणीबाणीच्या काळापासून हे चळवळीमध्ये आहेत. आणीबाणीमध्ये ते तुरुंगात पण गेलेले आहेत. त्यांचं ते मुंबईला वाडिया कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून होते आणि मग त्यांचा भाई वैद्यांशी आणि समाजवादी चळवळीशी संपर्क आला आणि तेव्हापासून त्यांनी सगळं स्वतःचं जीवन या चळवळीसाठी, विचारासाठी वाहून घेतलेलं आहे. शरीराच्या कोणत्याही आजाराची किंवा कोणत्याही उणीवांची फिकीर न करता अगदी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे स्वतःला वादळात झोकून देणं काय असतं ते आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. पहिल्यांदा जेव्हा आमची आणि त्यांची, राजू सरांची आणि आमची भेट झाली होती तेव्हा आम्हालाच कसं तरी झालं होतं, परंतु त्यांचा तो उत्साह बघून आणि त्यांचं ते हे बघून आम्हाला एवढं वाटलं की एक व्यक्ती रिटायरमेंटनंतर जर एवढं काम करू शकत असेल तर आम्ही का करू नये. आणि म्हणून आम्ही या चळवळीमध्ये त्यांचं आदर्श घेऊन आम्ही पुढे काम करतोय, त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय आणि त्यांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. भाई वैद्यांची चळवळ तर पुढे त्यांनी आणलेलीच आहे, पण तुम्हाला माहीत असेल, तुम्ही ऐकलंही असेल, गेल्या वर्षी आपण त्याच्यावर बोललो होतो, 17 लाख विद्यार्थ्यांना या एका व्यक्तीमुळं आज महाराष्ट्रामध्ये RTEचा प्रवेश मिळालेला आहे विनाशुल्क. आपल्याला विश्वास बसत नाही जेव्हा आपण असं काहीतरी सांगतो कोणाला तरी. म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये केस लढणं, स्वतःच्या पैशानं जाऊन तिथे प्रत्यक्ष त्याला उभं राहणं आणि सरकारनं घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टाचा निकाल काढून आणणं, मला वाटतं की याला फार हिंमत लागते, याला फार करेज लागतं आणि ते त्यांच्याकडं तर आहेच आहे, त्यांच्याकडून आपण ते घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण जर त्यांच्या समजून घ्यायच्या असतील तर त्यांचे विचार ऐकले पाहिजेत, त्यांची पुस्तकं वाचली पाहिजेत. त्यांचं एक छोटंसं पुस्तक आहे, बाहेर तुम्हाला स्टॉलवर पाहायला मिळेल की भाषा द्रोणाचार्याची आणि कृती, हे असं पुस्तक आहे ते, हां, भाषा पसायदानाची आणि कृती द्रोणाचार्याची, सॉरी, हे पुस्तक वाचून बघा. किंवा आपल्या आत्ताच्या सरकारनं, सरकार पक्ष कोणाचाही असू द्या, सरकार कसं काम करतं त्याच्यावर आपण टीका करणं आपला हक्क आहे. आणि म्हणून त्यांनी त्या पुस्तकामध्ये मांडलंय की आपल्या या आत्ताच्या सरकारनं 2014 पासून शिक्षणावरचा होणारा खर्च कसा कमी करत आणलाय. हे जेव्हा आपण पुस्तक वाचतो ना तेव्हा पायाखालची माती सरकते आपल्या. आणि म्हणून त्यांचे हे विचार वाचणं, आपण ऐकणं फार अत्यंत आवश्यक आहे. आणि ते अत्यंत तळफेनं या समाजामध्ये शिक्षण रंगपत्रिकेचं काम करतायत. आज बुरुरे मॅडम त्यांना जोडल्या गेल्या आहेत. मला तर वाटतं की आपण सगळ्यांनी या चळवळीला, या पत्रिकेला आणि या विचाराला जोडून घेतलं पाहिजे. त्यासाठी त्यांना अत्यंत मन लावून आणि ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. त्यासाठी आपण त्यांना समजून घेऊया, वारंवार त्यांचं ऐकूया.
या हेतून आम्ही त्यांना पुन्हा या ठिकाणी त्यांनी पाचारण केलं आणि त्यांनी लगेच होकार दिला. मी आदरणीय शरद जावडेकर सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे हे विचार विचारमंचासमोर म्हणजे सभागृहासमोर ठेवावे आणि कृपया बसून मी तुम्हाला माईक देईन आणि तिथं बसून तुम्ही बोलावं.
चालू अभिवादन करतो.
हॅलो.
स्वामी रामानंद तीर्थांच्या स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो. त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेमध्ये मी आज इथे आलेलो आहे. मी औरंगाबादला गोविंदभाईंच्या संस्थेमध्ये शिकलो, त्यामुळे मराठवाडा मुक्तीसंग्राम आणि स्वामी रामानंद तीर्थ आणि गोविंदभाई यांचं सगळ्यांचं योगदान या प्रक्रियेतलं याची थोडीफार कल्पना मला आहे. अगदीच काही या संदर्भात मी ब्लँक आहे अशा प्रकारचे. तर स्वामीजींच्या स्मृतीला माझ्या प्रकार मी अभिवादन करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बर्दापूरकरजी, शेटे साहेब, काळे साहेब आहेत आणि त्याचबरोबर आम्ही जे शिक्षण हक्क पत्रिका काढतो त्याच्या संपादक मंडळातल्या दोन सदस्य आज इथे आहेत, उर्मिलाताई पवार आहेत आणि बरुरे मॅडम आहेत आणि उपस्थित असलेल्या भावांनो आणि बहिणींनो, अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेची स्थापना भाई वैद्यांनी 2000मध्ये केली. आता त्याला जवळजवळ 25 वर्ष होत आली. 1990च्या काळामध्ये भारतामध्ये जागतिकीकरणाची जी प्रक्रिया सुरू झाली त्याचे प्रचंड दुष्परिणाम भारताच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक परिस्थितीवर होणार आहे ह्याची एक दूरदृष्टीने जाणीव भाईंना त्यावेळेला आली होती. ही दूरदृष्टीची जाणीव त्या काळामध्ये फार थोड्या लोकांना होती, त्याच्यामध्ये भाई एक होते. आणि त्यावेळेपासून भाई म्हणत होते की होय, मी समाजवादी आहे आणि समाजवादी विचारच या देशाला तारून नेईल. आणि जागतिकीकरणाच्या परिप्रेक्ष्यात शिक्षणाच्या प्रश्नाचा विचार करणारा भारतातला एकमेव माणूस त्यावेळेला होता आणि तो म्हणजे भाई वैद्य. नंतरच्या काळात अनिल सत्वपालांसारखी काही माणसं पुढे आली आणि ही चळवळ त्या अर्थाने पुढे गेली. अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा ही शिक्षकांची चळवळ नाही, ही शिक्षणाची चळवळ आहे. आणि त्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक ही मर्यादा घालून घेतलेली आहे की शिक्षक आणि प्राध्यापक त्यांच्या वर्किंग कंडिशनच्या संदर्भातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवायला त्यांच्या त्यांच्या युनियन्स आहेत आणि ते करतील, त्याला काही आमचा विरोध नाही आहे. परंतु आमची भूमिका ही प्रामुख्याने शिक्षण व्यवस्थेमध्ये मूलभूत परिवर्तन झाली पाहिजे. या मूलभूत परिवर्तनामध्ये इथल्या उपेक्षित घटकांच्या मुलांच्या शिक्षणाच्या अधिकाराची चर्चा झाली पाहिजे. शिक्षण चळवळीमध्ये शिक्षणाचा अधिकार हा केंद्रस्थानी असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आर्थिक धोरणं, सामाजिक धोरणं, राजकीय धोरणं याची चर्चा झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी भाईंनी ही घोषणा केली की बालवाडी ते उच्च शिक्षण भारतातल्या प्रत्येक मुलाला मोफत, समान आणि गुणवत्तापूर्ण मिळालं पाहिजे. केवळ ही घोषणा भाईंनी दिली नाही, भाईंचं म्हणणं हे होतं की हे देणं शक्य आहे, मोफत शिक्षण देणं शक्य आहे. अगदी उच्च शिक्षणापर्यंत सुद्धा मोफत शिक्षण देणं हे शक्य आहे. भले सरकार काहीही सांगेल की आमच्याकडे निधी नाही म्हणून, त्या तद्दन थापा आहेत. इथे अनेक सविस्तर चर्चा की भारतातल्या मुलांना मोफत शिक्षण देणं कसं शक्य आहे आणि रिसोर्सेस कसे सरकार उभे करू शकतं याची अर्थशास्त्राच्या पातळीवर चर्चा अनेक ठिकाणी झालेली आहे. देवीजी टिळकांसारख्या मंडळींनी याची चर्चा केलेली आहे अखिल भारतीय पातळीवर. तेव्हा अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून मोफत शिक्षण देणं शक्य आहे. जर स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीजमध्ये आणि युरोपियन कंट्रीजमध्ये मोफत आणि अफोर्डेबल उच्च शिक्षण देणं शक्य आहे तर भारताला का शक्य नाही? तेव्हा मोफत शिक्षण देणं शक्य आहे. हे सगळे मुद्दे भाईंनी <clears throat> प्रामुख्याने जागतिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर आणले आणि भाईंनी आपली जवळजवळ शेवटची 20 वर्ष ही केवळ आणि केवळ शिक्षणाच्या प्रश्नासाठी घातली. हे करत असताना भाईंनी आम्हाला असं सांगितलं की चळवळीतलं एखादं मासिक असलं पाहिजे की ज्या मासिकाच्या मार्फत आपल्याला शैक्षणिक प्रश्नांची चर्चा ही या ठिकाणी <clears throat> करता येईल. काही मूलभूत गांभीर्याने चर्चा होणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मासिक असलं पाहिजे. आणि भाईंच्या कल्पनेतनं ही शिक्षण हक्क पत्रिका जी सुरू झाली ती भाईंच्या कल्पनेतनं पुढे आलेली आहे. पण त्याच्या पुढचा मुद्दा असा आहे की जो दिवाळी अंक आपण काढतो तो दिवाळी अंक हा प्रामुख्याने 11 नोव्हेंबरलाच प्रसिद्ध झाला पाहिजे हा भाईंचा आग्रह होता. हा 11 नोव्हेंबर का? तर 11 नोव्हेंबर हा मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस आणि 2008मध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान असताना मनमोहन सिंगांनी असं जाहीर केलं होतं, काँग्रेस सरकारने जाहीर केलं होतं की 11 नोव्हेंबर हा भारतामध्ये शिक्षण दिन म्हणून साजरा व्हावा. शिक्षक दिन नाही, शिक्षक दिन तो सरकारी 5 सप्टेंबरला असतो, शिक्षण दिन हा साजरा व्हावा. का? तर मौलाना आझाद हे भारतातले पहिले पंतप्रधान होते की पहिले शिक्षण मंत्री होते की ज्यांनी भारतातल्या शैक्षणिक व्यवस्थेच्या संदर्भात काही मूलभूत चिंतन केलं आणि काही मूलभूत स्वरूपातले निर्णय घेतले. त्याचं स्मरण होण्यासाठी म्हणून मनमोहन सिंग सरकारने 2008मध्ये, 2008 ते 2013-14 पर्यंत भारतामध्ये 11 नोव्हेंबरला निरनिराळ्या विद्यापीठांमध्ये, शाळांमध्ये शिक्षण दिन साजरा व्हायचा, तशा प्रकारची सर्क्युलर्स निघायची. 2014 पासून मात्र 11 नोव्हेंबरकडे सरकारने संपूर्णपणे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. आणि सरकार दुर्लक्ष करत असेल तर करू द्या, आपण मौलाना आझादांचं स्मरण करणं आवश्यक आहे. आणि म्हणून दिवाळी अंकाचं प्रकाशन हे भाऊबीजेला किंवा नरक चतुर्दशीला करायचं अजिबात नाही. दिवाळीच्या 4 दिवसामध्ये याचं उद्घाटन प्रकाशन करायचं कारण नाही. आपला महत्त्वाचा दिवस हा 11 नोव्हेंबर आहे. आणि त्या निमित्ताने गेले 12-13 वर्ष आम्ही पुण्यामध्ये या दिवाळी अंकाचं प्रकाशन करायचो. पण नंतर अशी चर्चा आमच्यामध्येही सुरू झाली की प्रत्येक वेळेला आपण पुण्यामध्ये याचं प्रकाशन का करायचं, इतर ठिकाणी आपण करूया. आणि त्यामुळे मी दानोरकर जी आहेत, बरुरे मॅडम आहेत, साळवी सर आहेत, तर त्यांच्याशी सहज चर्चा केली की बघा बुवा आपण अंबेजोगाईला जर करणं शक्य असेल, तास 2 तासाचा जर कार्यक्रम घेणं शक्य असेल तर आपण करूया. ते म्हणाले बर्दापूरकर सरांशी आम्ही बोलतो. नाही म्हणायचं काही कारण नाही, ते नाही म्हणणार नाहीत, पण बरोबरच आहे, संघटनेमध्ये अध्यक्षांशी बोलून औपचारिकपणे परवानगी घेणं आवश्यक आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी यावेळेला ही परवानगी घेतली आणि हा कार्यक्रम इथे आयोजित केला. याबद्दल बर्दापूरकर सरांचे आणि हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित करणाऱ्या या समन्वयकांचे आणि संचालन करणाऱ्या यांचे पहिल्या प्रथम मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. मौलाना आझादांचं स्मरण सध्याच्या काळामध्ये केवळ ते पहिले शिक्षण मंत्री होते.
एवढ्या मर्यादेने करायचं कारण नाही, ते तर केलंच पाहिजे. पण मौलाना आझादांचा संदर्भ विशेषतः 2014 नंतर जास्त ह्या परिस्थितीला लागू होणारा अशा प्रकारचा हा संदर्भ झालेला आहे. आणि त्या संदर्भावर सुद्धा मला या ठिकाणी थोडक्यामध्ये प्रकाश टाकायचा आहे. मौलाना आझादांचं स्मरण करण्याचं प्रामुख्याने कारण असं की गेल्या 10 वर्षामध्ये जाणीवपूर्वक भारतामध्ये हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा पद्धतशीर प्रयत्न चालू आहे. आणि मौलाना आझाद हे गांधींप्रमाणे हिंदू मुस्लिम ऐक्याचे खंदे समर्थक होते. आणि त्या दृष्टिकोनातून मौलाना आझाद काय म्हणतात याचा पुनर्विचार परत परत सध्याच्या परिस्थितीत करण्याची आवश्यकता आहे. सध्याचं एकूण वातावरण असं चाललेलं आहे की उठसूट मुस्लिम द्वेषाचं वातावरण जाणीवपूर्वक तयार केलं जात आहे. अतिशय साधं म्हणजे ते निमित्त शोधतायत सध्या की जेणेकरून हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण होईल. अगदी आत्ताच्या दोन घटना आहेत. 7 नोव्हेंबरला वंदे मातरम या गीताची 150 वर्ष झाली. लगेच त्यांनी बोंबलायला सुरुवात केली, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. कोण म्हणते आम्ही वंदे मातरम म्हणत नाही होत? कोणीही म्हणत नाहीये. पण तरी सुद्धा या ठिकाणी चिथावणीखोर ह्या पद्धतीची भाषा चालू केलेली. किंवा दुसरा भाग असा आहे, 14 ऑगस्टला NCERTने दोन छोट्या पुस्तिका प्रसिद्ध केल्या. त्या पुस्तिकांचं नाव NCERTच्या पुस्तिका आहेत, शालेय शिक्षणासाठीच्या पुस्तिका आहेत आणि त्या पुस्तिकांचं नाव आहे हॉरर ऑफ पार्टिशन. आणि आता NCERT असं म्हणते, शाळा शाळांमध्ये 14 ऑगस्टच्या निमित्ताने फाळणीच्या प्रश्नाची चर्चा झाली पाहिजे. आता फाळणीचा प्रश्न संपून 75 वर्ष झालेली आहे. परत त्या जुन्या जखमांवरच्या खपल्या कशासाठी काढायच्या? हॉरर ऑफ पार्टिशन झालं ते 14 ऑगस्टला घटना घडली, भारताची फाळणी झाली, जातीय दंगली झाल्या, हिंदूही मेले, मुसलमानही मेले, झालं ते सगळं झालं. आता त्या कालखंडातनं आपण पुढे 75 वर्ष पुढे आलेलो आहे, पिढ्याच्या पिढ्या बदललेल्या आहेत आणि आताच्या शाळेत जाणाऱ्या मुलाला, लहान मुलाला 47मध्ये फाळणी झाली याची काहीही फारसं गांभीर्य वाटत नाही, कारण त्याच्या 3 पिढ्या मागे हे सगळं घडलेलं आहे, 75 वर्ष. परंतु NCERTने जाणीवपूर्वक हे केलेलं आहे की हॉरर ऑफ पार्टिशन म्हणून हे गुगलवर उपलब्ध आहेत, या पुस्तिका उपलब्ध आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पार्टिशनला जबाबदार कोण, तर पार्टिशनला जबाबदार जवाहरलाल नेहरू, माउंट बॅटन आणि जिन्ना. पार्टिशनला जबाबदार म्हणून ह्या देशातले RSS सारख्या हिंदुत्ववादी सावरकरांसारखी मंडळी सुद्धा जबाबदार होती किंवा तेच प्रामुख्याने जबाबदार होते, याचं एकही वाक्य त्या पुस्तिकेमध्ये त्यांनी टाकलं नाही. सावरकरांनी जो हिंदुत्व म्हणून पुस्तक लिहिलं त्याच्यामध्ये पहिल्या प्रथम हा देश हा फक्त हिंदूंचा देश आहे हे त्यांनी पहिल्या प्रथम म्हटलेलं आहे. आणि त्याची रिॲक्शन म्हणून 1940 मध्ये जिन्नानी स्वतंत्र पाकिस्तानची मागणी केली आणि द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला. या द्विराष्ट्रवादाच्या सिद्धांताला विरोध कोणी केला तर मौलाना आझादांनी केला. त्यामुळे सध्याच्या काळामध्ये हे जे हिंदू मुस्लिम द्वेष निर्माण करण्याचा प्रकार जो चालू आहे, म्हणजे प्रत्येक मशिदीच्या खाली हल्ली एक कलमी कार्यक्रम आहे, प्रत्येक मशिदीच्या खाली देऊळ शोधा आणि भांडण उपस्थित करा. झालं ते जे काही झालं असेल ते 300, 400, 500 वर्षापूर्वी झालं. आता त्याच्यानंतर 500 वर्षानंतर एवढं सगळं पाणी वाहून गेलं तर परत ते उकरून कशासाठी काढायचं? पण हे उकरून काढलं जात आहे आणि हे जे उकरून काढलं जात आहे त्याला त्याच्यावर जर मात करायची असेल तर मौलाना आझादांचा विचार हा लोकांपर्यंत पोचण्याची आवश्यकता आहे. हा पहिला मौलाना आझादांची कालसापेक्षता मला वाटते आणि म्हणून पहिल्या प्रथम मी थोडक्यामध्ये मौलाना आझादांबद्दल बोलणार, त्यांच्या शिक्षण धोरणाबद्दलही थोडंसं नंतर बोलणार आहे आणि मग मी थांबणार आहे. आणि हे कमीत कमी शब्दात आणि थोडक्यामध्ये आपल्यासमोर मांडायचा मी प्रयत्न करणार आहे. मौलाना आझादांचा जन्म 11 नोव्हेंबर 1888 मध्ये मक्केमध्ये झाला. ही सगळी जी फॅमिली आहे ही फॅमिली मौलाना आझादांचे फोर फादर हे सौदी अरेबियातनं बाबराच्या काळामध्ये तिकडनं भारतामध्ये आले आणि नंतर ही संपूर्ण कुटुंब भारतामध्ये स्थायिक झालं. मौलाना आझादांचा जन्म त्यावेळेला मक्केमध्ये झाला. मौलाना आझाद हे मुळातच अतिशय कुशाग्र बुद्धीचे होते आणि त्यामुळे त्यावेळेला पहिल्या प्रथम त्यांनी प्रचंड स्वरूपाचं इस्लामचं शिक्षण घेतलं.
अतिशय कुशाग्र बुद्धीचे होते आणि त्यामुळे इस्लामचे गाढे विद्वान म्हणून त्यांना मान्यता मिळाली आणि फार लवकर ती म्हणजे वयाच्या 20व्या वर्षी त्यांना ही मान्यता मिळाली की इस्लामबद्दलचा गाढा अभ्यासक म्हणून मिळाली. अबुल कलाम हे जे दोन शब्द आहेत हे नावातले शब्द नाही आहेत. अबुल कलाम ही डॉक्टरेट सारखी त्यांना इस्लामच्या तत्वज्ञानाच्या अभ्यासाबद्दल दिलेली डिग्री आहे. अबुल कलाम ही डिग्री त्यांना दिली, PhD आणि विद्यावाचस्पतीची डिग्री दिली जाते तशी. त्यामुळे अबुल कलाम आझाद. आता हा जो आणि नंतर एकंदर धार्मिक इस्लामचं धार्मिक तत्वज्ञान आणि याचा गाढा अभ्यास असल्यामुळे अर्थातच ते मौलाना झाले. हा मौलाना झालेला माणूस पुढे आझाद कसा झाला, म्हणजे ही फार गमतीचा भाग आहे. म्हणजे हे एकमेकाला विरोधी शब्द आहेत, मौलाना आहेत आणि आझाद आहेत. मी धार्मिक तत्वज्ञानाचा अभ्यासक आहे आणि त्याच वेळेला मी मुक्त आहे. हे जे काही दोन मौलानांचा आझाद होण्याची जी काही त्यांची विचाराची प्रक्रिया किंवा विचाराचा जो विकास आहे हा विकास फार गमतीचा आहे. एका बाजूला वयाच्या 20व्या वर्षापर्यंत केवळ इस्लामचा गाढा अभ्यास करणारा माणूस, त्यावेळेला त्यांच्या वाचनामध्ये सर सय्यद अहमद खान यांचे काही लेख आले आणि सर सय्यद अहमद खानांचा त्यावेळेला आग्रह असा होता की भारतातल्या मुस्लिमांनी इंग्रजी आधुनिक शिक्षण घेतलं पाहिजे. हा जो विचार सर सय्यद अहमद खानांचा होता हा त्यांच्या वाचनात आला आणि मग त्यांना असं लक्षात आलं की आपण इस्लामचा गाढा अभ्यास केलेला आहे, पण हे आधुनिक शिक्षण, ब्रिटिश आले, ब्रिटिशांबरोबर इंग्रजी भाषा आली आणि इंग्रजी भाषेबरोबर इंग्रजी युरोपातलं तत्वज्ञान भारतामध्ये आलं आणि त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळात शब्दशः इंग्रजी न्यूजपेपर आणि डिक्शनरी घेऊन त्यांनी इंग्रजीचा अभ्यास करायला सुरुवात केली. आणि मग एकूणच मुळामध्ये कुशाग्र बुद्धी असल्यामुळे त्यांनी इंग्रजीचा, इंग्रजी भाषेचा, इंग्रजी युरोपियन तत्वज्ञानाचा अभ्यास केला. आणि मग तत्वज्ञानाचा अभ्यास केल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांना असं वाटलं की आता आपण विचाराच्या पातळीवर मुक्त झालेलो आहोत, धार्मिक चौकटीमध्ये विचार करायची गरज नाही, तर धार्मिक चौकटीच्या बाहेर जाऊनही आपल्याला विचार करता येईल. आणि म्हणून त्यांनी स्वतःला आझाद हे स्वतःचाच टोपण नाव लावून घेतलं.
मौलाना आझादांचं मूळ नाव मोईनुद्दीन अहमद हे त्यांचं मूळ नाव, पण ते मोईनुद्दीन अहमद हे नाव बाजूला झालं आणि मौलाना अबुल कलाम आझाद हे नाव नंतर इतिहासामध्ये अजरामर झालं. मौलाना आझादांचं हे नाव नाही, मोईनुद्दीन अहमद हे त्यांचं मुळातलं नाव. आणि या इंग्रजी शिक्षणामुळे शब्दशः ते मुक्त झाले. एक वैज्ञानिक विचार पद्धती, स्वतंत्र बुद्धीने प्रत्येक गोष्ट घासून पुसून बघून पटली तर मान्य करणं, नाही तर रिजेक्ट करणं, अशा प्रकारची संकल्पना धार्मिक शिक्षणामध्ये नसते. धार्मिक शिक्षणामध्ये जे लिहिलंय, बाबा वाक्यम प्रमाणम सारखं जे ग्रंथामध्ये लिहिलंय ते प्रमाण माना, त्याला चॅलेंज करायचं नाही, त्याला आव्हान द्यायचं नाही, स्वतःचं वेगळं मत मांडायचं नाही, हे धार्मिक शिक्षणाचं सर्वसाधारणपणे स्वरूप असतं. पण या स्वरूपातनं बाहेर पडून मौलाना आझाद झाले आणि मौलाना आझाद झाल्यानंतर त्यांचा संबंध त्या काळामध्ये क्रांतिकारकांशी, भारतातल्या स्वातंत्र्य चळवळीतल्या क्रांतिकारकांशी आला. अरविंद घोषांशी त्यांचा संबंध आला. अरविंद घोषांबरोबर मौलाना आझादांच्या स्वातंत्र्याच्या चळवळीबद्दलच्या काही चर्चा झाल्या, परंतु मौलाना आझादांना अरविंद आणि योगी अरविंद आणि अरविंदांचं तत्वज्ञान हे फारसं काही भावलं नाही. त्यामुळे त्यांनी या क्रांतिकारकांपासून फटकून राहायला सुरुवात केली किंवा त्यांनी त्यांना बाजूला टाकलं. त्या काळामध्ये मुस्लिमांची म्हणून अलीगड चळवळ होती. या अलीगड सय्यद अहमद खानांनी अलीगड मुस्लिम विद्यापीठ स्थापन केलं होतं आणि त्यामुळे मौलाना आझादांचा संदर्भ हा अलीगड चळवळीशी आला. अलीगड चळवळीशी आल्यानंतर त्या काळामध्ये म्हणजे 20व्या शतकाच्या सुरुवातीला आणि 19व्या शतकाच्या शेवटी प्रामुख्याने अलीगड चळवळ आणि एकूण मुस्लिम राजकारण हे प्रामुख्याने ब्रिटिशांच्या बाजूने झुकणारं अशा प्रकारचं होतं. 1857चं बंड होऊन गेलं होतं आणि त्यामुळे ब्रिटिशांना हे लक्षात आलं होतं की हिंदू मुस्लिम एकत्र झाले तर आपल्याला इथे राज्य करता येणार नाही आणि त्यामुळे आपल्याला जर राज्य करायचं असेल तर कोडा आणि जोडा याच्या पलीकडे दुसरा पर्याय नाही. ब्रिटिशांनी जे काही एकंदर फूट पाडण्याची प्रक्रिया चालू केली त्याच्यामध्ये मुसलमानांना त्यांनी बाजूला केलं आणि त्याचा परिणाम म्हणून अलीगड चळवळीमधली बहुसंख्य मंडळी ही ब्रिटिशांच्या बाजूने होती, ब्रिटिशांना फेवर करणारी अशा प्रकारची होती. तोही एकंदर मुद्दा मौलाना आझादांना काही पचनी पडला नाही. इजिप्त आणि त्या भागातल्या काही मुस्लिम क्रांतिकारकांशी मौलानांचा संबंध आला होता आणि त्या संबंधामध्ये त्यांची जी चर्चा झाली, म्हणजे इजिप्त आणि इतर भागातले जे क्रांतिकारक स्वातंत्र्यासाठी म्हणून लढणारे जे क्रांतिकारक होते, त्या क्रांतिकारकांनी मौलानांना असं सांगितलं की भारतातले मुसलमान हे स्वातंत्र्य चळवळीपासून फटकून का राहत आहेत, हे बरोबर नाही आहे. स्वातंत्र्य मिळालं, देशाला स्वातंत्र्य मिळालं तर ते सगळ्यांनाच स्वातंत्र्य मिळणार आहे आणि त्यामुळे मुस्लिमांनी स्वातंत्र्यापासून, स्वातंत्र्य चळवळीपासून फटकून राहता कामा नये, अशा प्रकारची चर्चा मौलाना आझादांची त्यावेळेला इजिप्त आणि इतर भागात, सौदी अरेबिया आणि त्या भागात स्वातंत्र्याची चळवळ करणाऱ्या लोकांच्या बरोबर चर्चेमध्ये हा विचार आला आणि तो विचार मौलाना आझादांना जास्त पटला की स्वातंत्र्य चळवळीपासून फटकून राहता कामा नये. आणि मग 1920मध्ये मौलानांचा संबंध महात्मा गांधींशी आला आणि मौलानांचा संबंध महात्मा गांधींशी आल्यानंतर 1920 ते 1958 मौलानांचं देहावसान होईपर्यंत संपूर्ण 50, 55, 58 वर्ष, 50 वर्ष मौलाना, 40 वर्ष मौलाना हे गांधी.